चला आज आपण थालीपीठ बनवणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीनं असं. तर ते थालीपीठ कसं बनवायचं पहा, चला आपण बनवूया. पहा, खूप सुंदर अगदी आणि इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीचं हे आपण थालीपीठ बनवलेलं आहे. आता हे थालीपीठ आगळ्या वेगळ्या पद्धतीचं मी बनवलं कसं, तर पुणे येथील खाऊगल्लीमध्ये हे थालीपीठ बनवत असताना मी पाहिलं की कशा पद्धतीनं हे थालीपीठ बनवलं जात आहे. तिथं रेसिपी जी होती ना ही पूर्णतः त्यांना विचारून घेतली आणि त्याच पद्धतीनं हे पौष्टिक आगळं वेगळं आणि इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीचं हे थालीपीठ बनवलेलं आहे. खूपच पौष्टिक असं आहे. तर पहा, तुम्ही अशा पद्धतीचं थालीपीठ बनवा आणि चला आपण हे अशा पद्धतीचं थालीपीठ इथं बनवूया. पहा मग कसं मी बनवत आहे ते. आलं आहे, चार मिरच्या आहेत, जिरं मोठा एक चमचा घातलेला आहे, लसणाच्या पाच ते सहा पाह्या कुड्या आहेत. हे आपण आता वाटून घेत आहोत मिक्सरमध्ये, बारीक असं आपण वाटून घेणार आहोत. वाटप आपलं झालेलं आहे. हा आपला मल्टीग्रेन आटा आहे. पहा, अजून एक वाटी आपण घालत आहोत. याच्यामध्ये आपण हे जे वाटून घेतलेलं साहित्य आहे हे घालत आहोत. इकडे पहा, आपण हा कांदा घेतलेला आहे, थोडासा मोठा असा चिरून घेतलेला आहे, हा आपण कांदा घालत आहोत. हा टॅमॅटो आहे, एक टॅमॅटो आपण इथं घातलेला आहे याच्यात. पहा, ही कोथिंबीर घालत आहोत, भरपूरशी कोथिंबीर ही आहे. आणि हा कांदा टॅमॅटो आपण उसळीसाठी वापरणार आहोत. एक चमचा हा आपण ओवा घेतलेला आहे, हा हातावर अगदी स्मॅश करून आपण घालत आहोत. मीठ आहे चवीनुसार, मी एक चमचा मीठ घालते याच्यात, थोडंसं अजून घालते. अगदी छोटा पहा हा अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि हे पहा, शेंगदाण्याचं मोठं मोठं असं चेचलेलं हे कूट आहे, म्हणजे क्रंची असे छान लागतं थालीपीठ, मोठं मोठं जे आपण शेंगदाणा घालतो तेव्हा. अतिशय इनोव्हेटिव्ह, टेस्टी, पौष्टिक असं आपण हे थालीपीठ बनवत आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करत आहोत, कारण कांदा टॅमॅटो आहे याला पाणी असतंच ना.
पहा, आता आपण इथं मल्टीग्रेन आटा मी वापरलेला आहे. तर या ठिकाणी थालीपीठाचं कोणतंही पीठ तुम्ही वापरलात तरी चालेल, किंवा जे बाजरीचं पीठ असतं बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरलात दोन्ही एकत्र तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं आपली थालीपीठंही सुद्धा छानच होतात. याच्यात आपण थोडं थोडं पाणी घेत हे पीठ मळणार आहोत. छान असं आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यात थोडंसं मी आता जिरेपूड आणि धनेपूड टाकते. पहा, हे जिरेपूड आहे, एक चमचा जिरेपूड घातलेले आहे आणि एक चमचा हे धनिया पावडर आहे. छान हे मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेत आपण आता हे मळणार आहोत. या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेतलेलं आहे, कारण आपण याच्यातच हे वाटप केलेलं होतं. पीठ हे माझं फ्रेश आहे, त्यामुळे पाणी गरम करून घेण्याची आवश्यकता नाही. थंडच पाणी मी घेतलेलं आहे. पीठ जर तुमचं जुनं असेल, जास्त दिवसाचं जर झालं असेल तरच मग गरम पाणी घ्यायचं आहे, नाहीतर गरम पाण्याची आवश्यकता नाही आहे. पहा, अगदी सहज असं हे मळलं जात आहे. पहा, छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण लगेचच याची थालीपीठं करायला घेत आहोत. पहा, पोळपाटवर आपण हा कपडा ओला करून घेतलेला आहे. भांड्यात एका पाणी घेतलेलं आहे. हे पीठ आहे, इकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे. हे आपण तीळ घेतलेला आहे वरून लावण्यासाठी. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जसं भाकरीला एक गोळा काढतो ना भाकरीला, त्या पद्धतीनं हा असा गोळा काढून घेतलेला आहे. याच्यावर पाणी टाकायचं आहे कापडावर. आपण गोळा असा ठेवलेला आहे आणि पहा असं आपण ह्या थापून घेत आहोत. हाताला पाणी लावत लावत बोटाच्या साहाय्यानं आपण हे थापत आहोत. बस, पहा, थापून झालेला आहे. आता वरूनही आपण तीळ घालत आहोत. हाताला थोडं पाणी लावत पाणी लावून आपण हे तीळ थापून घेतलेले आहे. पहा, म्हणजे हाताला चिकटत नाही तीळ. इकडे आपला तवा हा तापलेला आहे, याच्यावर आपण तेल सोडणार आहोत. पहिलंच थालीपीठ चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल भरपूर सोडायचं आहे जेणेकरून चिकटणार नाही. आता पहा, हे अशा पद्धतीनं दोन्ही हातात धरायचं आहे. पहा, ही दोन टोकं दोन्ही हातात आपण धरलेली आहे. हे एक टोक आहे आणि हे एक टोक आहे. दोन्ही हातात धरून हे असं आपण उचलणार आहोत आणि अशा पद्धतीनं तव्यावर टाकत आहोत. याच्यावर पाणी मारायचं आहे. मग हा असा कपडा काढून घ्यायचा आहे. तिथं आपण होल पाडत आहोत. असे बोटाने होल पाडलेले आहेत. आता हे परत तेल सोडायचं आहे आणि हे झाकण ठेवत आहोत. एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. लगेच आपण झाकण काढणार आहोत. इकडे आपलं थालीपीठ भाजत आहे, तोपर्यंत आपण पहा असा एक गोळा काढून घेतलेला आहे. मी पोळपाटला पाणी लावलेलं आहे, थापून घेत आहोत. याच्यावरच आता मी झाकण काढते.
पहा, छान असं भाजत आहे. इकडे तोपर्यंत आपण हे थालीपीठ थापत आहोत. पहा, हाताला पाणी लावत लावत बोटाच्या साहाय्याने असं आपण हे थापायचं आहे. दोन्ही बाजूने आपण भाजून घेत आहोत. छान खरपूस असं आपण हे भाजत आहोत. पहा, खूप सुंदर, टेस्टी, पौष्टिक आणि आपण याच्यात कांदा मोठा घातलेला आहे, त्यामुळे ते थालीपीठ अतिशय चविष्ट असं लागतं. पहा पहा आपले थालीपीठ भाजलेलं आहे. काढून घेते मी ताटात. पहा, खूप सुंदर असं झालेलं आहे. कुरकुरीत आहे, टेस्टी आहे आणि खमंगही तेवढंच झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं अजून मी तुम्हाला एक थालीपीठ भाजून दाखवते. हे आपलं थापून झालेलं आहे. याच्यावर मी आता हे तीळ सोडते. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. थोडंसं पाणी लावून पहा, तीळ अगदी व्यवस्थित बसतात आणि तीळ मग कुरकुरीत असे होतात. ते दोन्ही टोकं हातात धरलेले आहे. याच्यावर आपण अशी बोटं उठवायचं आहे किंवा कपडा काढून जरी बोटं उठवली तरीही चालेल. याच्यानंतर हे तेल झाकण ठेवलेलं आहे. पहा, खूप छान असं हे आता हे भाजलेलं आहे. अगदी व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण भाजून घेत आहोत. पहा, हे सुद्धा आपलं थालीपीठ छान असं भाजलेलं आहे. पहा, खूप सुंदर असं झालेलं आहे.
थालीपीठ उसळ, दही, भजी, मिरचीसोबत वा वा मस्त, खूपच छान. थंडी आहे आणि अशा या थंडीमध्ये गरमागरम हे थालीपीठ खूपच सुंदर आणि खूपच छान असं हे झालेलं आहे. खूप इनोव्हेटिव्ह अश आणि पौष्टिक असं आहे. वरून हा पुदिना दह्यावर घातलेला, मस्तच.